नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय अभिनेते सयाजी शिंदे यांच्या अभिनयाची ताकद प्रचंड आहे. नुसत्या आवाजाच्या बळावर त्यांनी सिनेसृष्टीमध्ये वेगळी अशी ओळख निर्माण केलेली आहे. मराठी चित्रपटसृष्टीमधील दिग्गज कलाकारांमध्ये त्यांचं नाव अदबीनं घेतलं जातं. प्रेक्षकही त्यांना भेटण्यासाठी उत्सुक असतात. ते उत्कृष्ट वक्ते देखील आहे. मात्र अभिनेते सयाजी शिंदे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते सयाजी शिंदे यांच्या आई श्रीमती सुलोचना मुकुटराव शिंदे यांची प्राणज्योत मालवलेली आहे. सातारा येथील राहत्या घरी त्यांचे निधन झाले. मृत्यूच्या वेळी त्या सत्त्याण्णव वर्षाच्या होत्या. त्यांच्या पश्चात दोन मुलं, चार मुली, सुना, नातवंड असा आप्त परिवार आहे. तेव्हा मित्रांनो, अभिनेते सयाजी शिंदे यांच्या आईच्या जाण्याने संपूर्ण कलाविश्वात दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांच्या आई श्रीमती सुलोचना मुकुटराव शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.